नमस्कार मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, मी याच्या अगोदरही GCC TBC टायपिंगचे खूप सारे व्हिडिओ बनवलेले आहेत. लेटरचे, ईमेलचे, स्टेटमेंटचे, पॅसेजचे, डेमो एक्झामचे आहेत. खूप सारे व्हिडिओ आहे, आपण ते व्हिडिओ बघितलेले आहेत. जर आपण बघितले नसेल तर प्लीज ते व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला typing exam देण्यासाठी त्याचा खूप फायदा होईल आणि तुम्हाला पूर्ण जास्तीत जास्त typing एक्झामला मार्क मिळतील. मित्रांनो, मी हा व्हिडिओ याच्यासाठी बनवत आहे, खूप मी व्हिडिओ बनवले आणि त्याच्याखाली खूप लोकांनी कमेंट केल्यात. खूप वेगवेगळे मुलांचे प्रश्न आहेत GCC TBC टायपिंगवरती, तर तेच प्रश्न आणि त्याच्यावरती आज मी उत्तरं देणार आहेत. मी ॲक्च्युली यूट्यूब लाईव्हवरती येणार होतो, पण काही कारणास्तव मला यायला जमलं नाही यूट्यूब लाईव्हवरती आणि आपल्या प्रश्नाचे उत्तर देण्यासाठी मला वेळ मिळाला नाही, त्यासाठी मी दिलगिरी व्यक्त करतो आहोत. त्यासाठीच हा एक व्हिडिओ मी आपल्यासाठी सर्वांसाठी घेऊन येत आहे. खूप सारे प्रश्न आपल्या मनातले, त्या प्रश्नाचे उत्तरं मी ह्या व्हिडिओमधून आपल्याला देणार आहे. व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा आणि जर व्हिडिओ आपल्याला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. खूप विद्यार्थी आहे, खूप माझे मित्र आहेत, ते व्हिडिओ बघतात पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही. मित्रांनो, असं करू नका. तुम्ही चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मला व्हिडिओ बनवण्यासाठी, एडिटिंग करण्यासाठी खूप मेहनत करावी लागते आणि हे सगळं मी तर आपल्यासाठीच करतो आहोत. तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब जर केलं तुम्ही तर मला मोटिवेशन मिळेल आणि त्याच्यात तुम्ही अजून चांगले चांगले व्हिडिओ बनवेल. तर मित्रांनो, आपल्याला एक रिक्वेस्ट आहे, प्लीज तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण बघूया तुम्हाला पडलेले प्रश्न आणि त्याचे उत्तरं काय. मित्रांनो, खूप मला मुलं कमेंट बॉक्समध्ये विचारतात का सर GCC TBC टायपिंगची exam देताना बॅकस्पेस अलाउड आहे का? हा खूप मुलांचा प्रश्न आहे. मित्रांनो, तुम्ही typing exam देताना बॅकस्पेसचा वापर करू शकता. पूर्वी असं होतं का तुम्ही बॅकस्पेस वापरले तर तुमचे मार्क कट होत होते. आता तसं नाही आहे. आता तुम्ही बॅकस्पेस वापरून त्याच वेळेस तुम्ही ती चूक दुरुस्त करू शकता किंवा जर तुमच्याकडे वेळ उरला प्रत्येक सेक्शननंतर तर तुम्ही त्याच्यामध्ये बॅकस्पेसचा यूज करून त्या चुका दुरुस्त करू शकता. त्यासाठी कोणतेही तुमचे मार्क कट होणार नाही आणि तुम्ही कितीही वेळेस बॅकस्पेसचा यूज करू शकता. मित्रांनो, दुसरा क्वेश्चन्स आहे, काही मुलांचं असं आहे का माझा पॅसेज होत नाही आणि पॅसेज न होता जर माझ्या 2-3 ओळी राहिल्या तर मी पास होईल का किंवा माझे मार्क कट होतील का? तर मित्रांनो, पॅसेजचा जो टाईप आहे किंवा जे फॉर्मॅट दिलेलं असतं ते राऊंड अबाउट तुमच्या वर्डवरती असतं, कारण तुमचं 30 पर मिनिट आणि 7 मिनिटाचा पॅसेज असतो. तर तुम्ही विचार करा का तुम्हाला एका मिनिटामध्ये किती 30 शब्द लिहायचे आणि असे 7 मिनटं म्हणजे किती शब्द असतील आणि त्यानुसार तुमचा typing चा स्पीड काउंट केला जातो. तर मित्रांनो, तुम्हाला जरी 2-3 लाईन राहिल्या पण त्याच्यामध्ये किती शब्द आहेत त्याच्यावरती डिपेंड आहे. एका शब्दासाठी किंवा एका चुकीसाठी तुमचा अर्धा मार्क हा कट होतो. तर विचार करा तुमचे ज्या लाईन्स राहिल्या त्याच्यामध्ये अंदाजे किती शब्द असतील आणि मग त्याच्यावरून तुम्ही काउंट करा का तुम्हाला तुमचे किती मार्क कट होतील. ते जर मार्क 10पेक्षा कट होणार असेल तर तुम्ही पास व्हाल, पण 10पेक्षा जर जास्त मार्क कट झाले, कारण 20च मार्काचा पॅसेज असतो आणि तुम्हाला पासिंगला 10 मार्क लागतात, जर त्यापेक्षा जर जास्त चुका झाल्या तुमच्या 20 चुकापेक्षा जास्त चुका झाल्या तर ऑब्व्हियसली तुम्हाला त्यापेक्षा कमी मार्क्स मिळेल आणि तुम्ही फेल व्हाल. म्हणजे लक्षात ठेवा का प्रत्येक एक चूक किंवा एक शब्द तुम्ही लिहिला नाही तर तो चुकीमध्ये काउंट होतो आणि अर्धा मार्क तुमचा कट होतो. तर तुम्हाला ह्या गोष्टीचा अंदाज आला असेल का राऊंड अबाउट तो तुमच्या लाईन राहिल्या तर त्याच्यात किती शब्द आहेत आणि त्याच्यावरून तुम्ही काउंट करा अर्धा अर्धा मार्क, तर तुमचे किती मार्क कट होतील आणि तुम्हाला पासिंगसाठी 10 मार्क्स लागतात. मित्रांनो, दुसरा क्वेश्चन एक मुलांचा, कसं समजा मी स्टेटमेंटमध्ये किंवा लेटरमध्ये जर फॉर्मॅटच केलं नाही किंवा त्याला प्रेझेंटेशनच केलं नाही तर आम्हाला मार्क कट होतील का? तर ऑब्व्हियसली तुम्हाला प्रत्येक प्रेझेंटेशनमध्ये प्रत्येक टॉपिकसाठी मार्क्सचं शेड्यूल दिलेलं आहे आणि समजा फक्त तुम्ही लेटर टाईप केलं तर तुम्हाला अर्धे मार्क मिळतील. म्हणजे जर 15 मार्काचं लेटर आहे तर 7.5 मार्क तुम्हाला फक्त typing साठी भेटेल. पण त्याच्यामध्ये जर चूक केली नाही तर, जर तुम्ही त्याच्यामध्ये चूक केलं तर त्याच्यामध्ये तुमचे मार्क्स कमी होतील. पण समजा तुम्ही त्याच्यानंतर प्रेझेंटेशन केलं आणि भले प्रेझेंटेशनमध्ये एखादं दोन तुमचं चुकलं तर ते मार्क कट होतील, पण मॅक्झिमम तुम्हाला 10-12 मार्क लेटरमध्ये पण मिळू शकतात. दुसरं आहे स्टेटमेंटमध्ये पण खूप मुलांनी हाच प्रश्न मला विचारला की सर आम्ही प्रेझेंटेशन केलं नाही तर आमचे मार्क किती मिळतील आम्हाला? तर तुम्हाला प्रेझेंटेशनसाठी अर्धे मार्क आहेत. स्टेटमेंट हे तुम्हाला राऊंड अबाउट <clears throat> 10 मार्काला असतं, त्यासाठी तुम्हाला फक्त typing साठी 5 मार्क मिळतील आणि 5 मार्क हे प्रेझेंटेशनसाठी मिळतील. जर तुम्ही प्रेझेंटेशनच केलं नाही तर तुम्हाला 5 मार्क मिळतील म्हणजे typing चे, तेही तुम्ही चूक जर केलेली नसेल तर. मित्रांनो, ऑब्जेक्टिव्हमध्ये पण तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे ऑब्जेक्टिव्ह विचारले जातात. मोस्टली मायक्रोसॉफ्ट 2010वरती हे ऑब्जेक्टिव्ह असतात आणि कॉमन जे नॉर्मली कम्प्युटर रिलेटेड जे क्वेश्चन्स आहेत ते ऑब्जेक्टिव्हमध्ये विचारले जातात. तर तुम्हाला याच्यासाठी 25 मार्क पासिंगला लागतात. मुलं तेही विचारतात, सर आम्ही ऑब्जेक्टिव्हमध्ये जर फेल झालो तर फेल असू का? तर ऑब्व्हियसली तुम्ही ऑब्जेक्टिव्हमध्ये फेल असाल आणि बाकी सगळ्या ठिकाणी जरी पास असला तरी तुमचा रिझल्ट हा फेल जाईल. खूप मुलं एक्झाम देताना विचारतात, सर आम्हाला रिझल्ट कधी मिळेल? तर मित्रांनो, GCC TBC typing exam झाल्यानंतर करीबन राऊंड अबाउट 1.5 ते 2 महिन्यानंतर हा रिझल्ट ऑनलाईन लागतो GCC TBCच्या वेबसाईटवरती आणि त्याच्यावरती तुम्ही तुमचा सीट नंबर टाकून हा रिझल्ट ऑनलाईन बघू शकता. मी वेळोवेळी ह्या गोष्टी आपल्याला नोटिफिकेशन देईलच चॅनलवरती का रिझल्ट कधी लागला आणि तुम्ही कसं त्या रिझल्टला बघायचं आहे, तर त्याचा एक मी वेगळा व्हिडिओ बनवेल. पण रिझल्ट लगेच तुम्ही एक्झाम दिल्या दिल्या रिझल्ट लागत नाही, त्यासाठी तुम्हाला वाट बघावं लागते. मोस्टली मुलांना असं वाटतं MSCITमध्ये जसं आम्ही एक्झाम दिली तर त्याचा प्रोव्हिजनल सर्टिफिकेट लगेच भेटतं किंवा त्याचा रिझल्ट भेटतो, तसं typing मध्ये नाही आहे. typing चा रिझल्ट लागण्यासाठी राऊंड अबाउट 1.5 ते 2 महिन्याचा कालावधी लागतो आणि त्यानंतरच रिझल्ट लागतो. हा कालावधी वाढू पण शकतो आणि कमी पण होऊ शकतो. हा पूर्णतः डिपेंड सरकारवरती डिपेंड आहे किंवा GCC TBC महामंडळावरती डिपेंड आहे का तो रिझल्ट कधी लावायचा. पण 1.5 ते 2 महिन्यामध्ये हा रिझल्ट लागला जातो. त्यानंतर खूप मुलं विचारतात का सर, <clears throat> खूप मुलं विचारतात सर आम्ही जर एक्स्ट्रा एंटर मारलं किंवा एक्स्ट्रा स्पेस दिली तर ते चुकीमध्ये काउंट होतात का? तर हो, तुम्ही जर एक्स्ट्रा स्पेस दिली जिथं स्पेसची गरज नाही आहे किंवा तुम्ही एक्स्ट्रा एंटर दिलं तेही तुमचं चुकीमध्ये काउंट होईल. खूप मुलांचं लेटर स्टेटमेंट हे प्रॉपर टाईप केलं जात नाही आणि एक्स्ट्राच्या स्पेस देतात ते किंवा एक्स्ट्राचे एंटर दिले जातात, त्यावेळेसही त्या चुका काउंट केल्या जातात. हां, जर एखादा एंटर चुकून तुमच्याकडून झाला असेल तर ठीक आहे, त्याचा मार्क तुमचे कट होतील. पण तुम्ही पाहिजे त्या ठिकाणी पाहिजे तिथे एंटरच एंटर जर दाबत बसला तर तुमचं मार्क हे अर्धे मार्क कट होत जाणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही जास्तीचे एंटर किंवा जास्तीचा स्पेस देण्याचा प्रयत्न करू नका. आणि लक्षात ठेवा, जे लेटरचं जे प्रेझेंटेशन आहे ते तुम्ही प्रॉपरली बघा. याचे बुक्स पण अवेलेबल्स आहे मार्केटमध्ये प्रेझेंटेशनचे, लेटर प्रेझेंटेशन कसं करायचं. 30चं लेटरचं प्रेझेंटेशन वेगळं आहे, 40चं लेटरचं प्रेझेंटेशन वेगळं आहे. स्टेटमेंट पण तसंच आहे, 30चं स्टेटमेंट वेगळं आहे आणि 40चं स्टेटमेंट वेगळं आहे. मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टी प्रॉपरली पॉसिबल आहे, शक्य आहेत. फक्त पॅसेजसाठी तुम्हाला थोडी जास्त मेहनत करावं लागते. पॅसेजमध्ये त्याला शॉर्टकट की नाही आहे किंवा त्यासाठी तुम्हाला टाईम कमी आहे आणि तेवढा पॅसेज त्याच मिनिटामध्ये टाईप झाला पाहिजे. त्यासाठी तुम्ही प्रॉपरली typing ची प्रॅक्टिस करा, जास्तीत जास्त typing वरती भर द्या, typing चा सराव करा. मी येणाऱ्या काही दिवसामध्येच एक typing चं काही लेसन्स मी घेऊन येणार आहे का शास्त्रशुद्ध पद्धतीने typing कशी करावी आणि typing करताना काय काय गोष्टी पाळाव्यात, तर त्याच्यावर व्हिडिओज मी लवकरच आपल्या चॅनलवरती घेऊन येणार आहे. मित्रांनो, अजूनही तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच कम्प्युटरच्या रिलेटेड ज्या काही टिप्स अँड ट्रिक्स आहे आणि सब्जेक्ट्स आहे, व्हिडिओज आहे, मी ह्या आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो.
मित्रांनो, पूर्णतः माझी मेहनत, सगळ्या गोष्टी मी ह्या चॅनलवरती देण्याचा प्रयत्न करतो. चुकूनही एखादी गोष्ट माझ्याकडनं घडली असेल तर त्यासाठी मी तुमची दिलगिरी व्यक्त करतो. होऊ शकतं, माणूस आहे, चुका होणारच आहेत. थोड्याफार माझ्या व्हिडिओमध्ये काही चुका झाल्या असतील तर त्यासाठी मी तुम्हाला परत सॉरी बोलतो. पण मॅक्झिमम मी जास्तीत जास्त प्रयत्न करतो का करेक्ट गोष्टी कशा मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल आणि त्याच्यातनं तुम्हाला कसा हातभार लावू शकेल, तुमच्या नॉलेजमध्ये कशी भर पडू शकेल, ह्या गोष्टी मी व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवेलच आणि पुढे पोहोचवणार आहेत. तर जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अजूनही तुम्हाला जर काही GCC TBC टायपिंगबद्दल जर काही प्रश्न पडलेले असतील किंवा काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारा. फक्त मित्रांनो, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये प्रश्न विचारताना तो प्रश्न एकदम मुद्देसूद आणि सविस्तर विचारा. खूप मुलं शॉर्टकटमध्ये प्रश्न विचारतो, त्याच्यामुळे तो प्रश्न मला कळत नाही आणि त्याच्यावर उत्तर देणं मला खूप अवघड जातं आणि त्याच्यामुळे मी कधी कधी कमेंटला रिप्लाय देत नाही. पण मॅक्झिमम मला जेवढ्या कमेंट्स येतात माझ्या चॅनलवरती तर मी पर्सनली त्या कमेंटवरती रिप्लाय करतो आणि संपर्क करतो. मित्रांनो, मी माझा जो मेल ID आहे vilas.chat1@gmail.com, या मेल IDवरती जर आपण मला संपर्क केला, आपण आपला नंबर दिला तर मी आपल्याशी संपर्क करेल. आपल्याला काही डाऊट्स असेल तर ते मी सॉल्व करेल. आणि जर माझ्याकडनं आपल्याला अजून काही अपेक्षा असेल, काही मदत हवी असेल typing बद्दल, MSCITबद्दल, कम्प्युटर्सबद्दल किंवा काही आपल्या काही क्वेरी असेल तर मी नक्कीच आपल्याला त्या सॉल्व करण्याचा प्रयत्न करेल. मित्रांनो, परत भेटू एक नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.